आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गावांचा विकास आणि सबलीकरण विकसित भारताच्या स्वप्नासाठी आवश्यक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं राष्ट्रीय पंचायत पुरस्कार वितरण सोहळ्यात प्रतिपादन. विकसित भारताचं सारथ्य तरुणांच्या हाती असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते उद्घाटन. चॅम्पियन्स ऑफ the earth हा संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार ज्येष्ठ पर्यावरणशास्त्रज्ञ डॉ माधव गाडगीळ यांना जाहीर. आणि विदर्भ गारठला किमान तापमान दहा अंश सेल्सिअसवर. आता सविस्तर बातम्या. ग्रामस्वराज्य हे महात्मा गांधींचं स्वप्न होतं. भारतातील मोठी लोकसंख्या आजही खेड्यातच निवास करते. त्यामुळे गावांचा विकास आणि सशक्तीकरण करणं विकसित भारताच्या स्वप्नासाठी आवश्यक असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांचं आज नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण करण्यात आलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. देशभरातील पंचायत राज व्यवस्थेमध्ये सर्वसमावेशक विकास करू पाहणाऱ्या पंचायतींना प्रोत्साहित करण्यासाठी दरवर्षी राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दिले जातात. विविध श्रेणींमध्ये एकंदर पंचेचाळीस पुरस्कार देण्यात आले. यामध्ये राज्याला सहा पुरस्कार मिळाले आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याची वाडी ग्रामपंचायतीनं सर्वोच्च ग्रामपंचायत पुरस्कार तसंच ग्राम ऊर्जा स्वराज विशेष ग्रामपंचायत अशा दोन पुरस्कारांवर आपलं नाव कोरलं आहे. तर गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा पंचायत गटाला सर्वोत्तम पंचायत गट हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. याशिवाय नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी गट अंतर्गत मोडाळे ग्रामपंचायतीला स्वच्छ आणि हरित ग्रामपंचायत हा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त झालाय. विदर्भातील भंडारा जिल्ह्यातील बेला ग्रामपंचायतीला कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्काराअंतर्गत तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला आहे.
नेट जीरो कार्बन उत्सर्जन प्राप्त करने की दिशा में उत्कृष्ट प्रदर्शन करने वाली ग्राम पंचायत को दिया जाता है कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्कार। महाराष्ट्र के भंडारा जिले की बेला ग्राम पंचायत को वर्ष दो हज़ार चौबीस का कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्कार प्रदान किया जाता है।
यासोबतच पुण्यातील यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी या संस्थेलाही पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्था पुरस्कार श्रेणीतील तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आलाय. यावर्षी राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांच्या स्पर्धेत देशभरातील सत्तावीस राज्यातून एक पूर्णांक चौऱ्याण्णव लाख ग्रामपंचायती सहभागी झाल्या होत्या. त्यामधील बेचाळीस पुरस्कारप्राप्त पंचायतींपैकी बेचाळीस टक्के पंचायती या महिलांच्या नेतृत्वाखाली आहे. पंचायती राज मंत्री पुरस्कारप्राप्त पंचायतींच्या नाविन्यपूर्ण आणि परिणामकारक पद्धतींची माहिती देणाऱ्या पुस्तिकेचं यावेळी अनावरण करण्यात आलं. विकसित भारताचं सारथ्य तरुणांच्या हाती असून हॅकेथॉनमधून अनेक शास्त्रज्ञ आणि उद्योजक निर्माण झाले आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या देशभरातील विद्यार्थ्यांशी त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आज दुपारी संवाद साधला.
आज का भारत सबके प्रयास से ही तेज गति से आगे बढ़ सकता है। आप सभी युवा इनोवेटर्स के पास इक्कीसवीं सदी के भारत को देखने का नजरिया कुछ अलग है और इसलिए आपके सॉल्यूशंस भी अलग होते हैं। मैं पहले भी कई हैकेथॉन्स का हिस्सा रहा हूं। आपने कभी निराश नहीं किया।
तत्पूर्वी सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आज उद्घाटन झालं. देशभरात एक्कावन्न केंद्रांवर होत असलेल्या या स्पर्धेत शहाऐंशी हजाराहून अधिक संघ सहभागी झाले आहे. यात महाराष्ट्रातल्या मुंबई, पुणे, नागपूर आणि कोल्हापूर या केंद्रांचाही समावेश आहे. भारत त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी युवकांकडे आशेनं पाहत आहे, असं प्रधान यावेळी म्हणाले.
भारत की जो औद्योगिक जगत, इंडस्ट्रियल ग्रुप है, वे सब अपने प्रॉब्लम पेपर लेकर आपके पास आए. ये कोई एक छत्तीस घंटे की इवेंट नहीं है या उसकी एक महीने पूर्व की तैयारी नहीं है. ये twenty four into seven three sixty five days की एक रिचुअल्स है. प्रतिदिन धीरे धीरे जब eighth edition, ninth edition, tenth edition तक जाएंगे तो देश आप ही की ओर देखना चाहिए कि भाई ये स्मार्ट इंडिया हैकाथॉन में इस बार प्रॉब्लम पेपर क्या आ रहा है, उसमें सोल्यूशन क्या निकल के आ रहा है, उसमें हमारी नई पीढ़ी की सोच, उसको दिखने की दृष्टिकोण ही प्रतिफलित होती है.
नागपूरच्या हिंगणास्थित जी एच रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयात हॅकेथॉनची सुरुवात झाली आहे. इन्फोसिसचे वरिष्ठ टेक्निकल आर्किटेक्ट शिव सोनी यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेमधून भारत तंत्रज्ञान क्षेत्रात जगाला मार्गदर्शन करणार असल्याचं ते म्हणाले. या महाविद्यालयात होत असलेल्या सॉफ्टवेअर एडिशनमध्ये केंद्रीय मंत्रालयाकडून चार समस्या निवारण करण्यासाठीचे प्रस्ताव आले असून त्यासाठी नऊ राज्यातून एकशे वीस स्पर्धक, वीस चमू आणि चोवीस मेंटर या समस्यांवर चर्चा करतील. या हॅकेथॉनमधून विविध उपाययोजना निर्माण होतील आणि याचा लाभ समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार असा विश्वास जी एच रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक सुनील उंचवट उंटवाले यांनी व्यक्त केला. लोकसभेत आज रेल्वे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस आवाजी मतदानानं मंजूर झालं. हे विधेयक रेल्वे अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार आहे. रेल्वे बोर्डाची शक्ती वाढवणं आणि संस्थेचं कामकाज आणि स्वातंत्र्य सुधारणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. दरम्यान महाराष्ट्रात रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांमध्ये एक लाख चौसष्ट हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. राज्यात रेल्वेला प्रत्येक स्थानकावर थांबा देण्यासंदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. केंद्र सरकार कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर नियंत्रण आणणारा कायदा करण्याच्या विचाराधीन असून यावर सभागृहाचं एकमत अपेक्षित असल्याचं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत सांगितलं. दरम्यान राज्यसभेत आज सत्ताधारी आणि विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय आला. आज सभागृहाचं कामकाज सुरू होताच विरोधकांनी विविध मुद्द्यांवरून दिलेलं स्थगन प्रस्ताव सभापती जगदीप धनखड यांनी फेटाळून लावले. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सभापतींविरुद्धच्या अविश्वास प्रस्तावाबद्दल विरोधकांचा निषेध केला. काँग्रेस पक्षाने याबाबत माफी मागावी असं ते म्हणाले.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्रामतर्फे देण्यात येणारा प्रतिष्ठेचा चॅम्पियन्स ऑफ the earth जीवनगौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांना जाहीर झालाय. जगभरातील एकूण सहा जणांना पुरस्कार जाहीर झाला असून त्यात गाडगीळ जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी ठरले. चॅम्पियन्स ऑफ the earth हा संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार आहे. वर्ष दोन हजार पाच पासून जनसमूह आणि पृथ्वीच्या संरक्षणासाठी योगदान देणाऱ्यांना या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. आतापर्यंत एकशे बावीस जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. माधव गाडगीळ संशोधन आणि सक्रिय लोकसहभागाद्वारे पृथ्वी रक्षणासाठी अनेक दशकं झटली आहे. नैसर्गिक संसाधनांच्या रक्षणावरील जनमत आणि अधिकृत धोरणांवर गाडगीळ यांनी केलेल्या कामांचा मोठा प्रभाव आहे. राज्य आणि राष्ट्रीय धोरणांचे परिणाम मूल्यमापन ते समाजातील अगदी शेवटच्या थरातील व्यक्तींना पर्यावरणाशी जोडणं असा अशा कामांचा यात समावेश आहे. सर्वसामान्य प्रवाशांची गरज लक्षात घेऊन मध्य रेल्वे प्रशासनाद्वारे पाचही विभागातून धावणाऱ्या तब्बल चौऱ्याऐंशी मेल एक्सप्रेस गाड्यांना लवकरच अतिरिक्त दोन जनरल डबे जोडले जाणार आहे. एकूण एकशे अडुसष्ट डबे वाढणार असून अतिरिक्त डबे वाढल्यानं तब्बल पंधरा हजार एकशे वीस सर्वसामान्य प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे महाराष्ट्र राज्यासाठी राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र शाखा आणि मेट्रोपॉलिटन सर्व्हेलन्स युनिट नागपूर महानगरपालिकेमध्ये स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मनपाच्या केटी नगर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीमध्ये मेट्रोपॉलिटन सर्व्हेलन्स युनिट सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकार यांनी दिली आहे. हवामान. विदर्भात थंडीचा जोर वाढला असून अनेक जिल्ह्यात किमान तापमान दहा अंश सेल्सिअस इतकं राहिलंय. यंदाच्या मोसमातील आजचा दिवस सर्वाधिक थंड राहिला. विदर्भात सर्वात कमी किमान तापमानाची नोंद गोंदिया इथं नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकी करण्यात आली असून अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा इथं किमान तापमान सहा अंश सेल्सिअसच्या खाली गेलंय. दरम्यान अमरावती जिल्ह्यात किमान तापमान बारा पूर्णांक पाच, गडचिरोलीत दहा पूर्णांक चार, भंडारा इथं अकरा पूर्णांक चार तर वर्धा इथं किमान तापमान दहा अंश सेल्सिअस इतकं राहिलं. नागपुरात आज दहा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान आहे. अनेक दिवसांच्या ढगाळ वातावरणानंतर पुन्हा थंडी परतली आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार आगामी काही दिवस हवामान थंड आणि कोरडं राहणार आहे.
कलिंगा स्टेडियम भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या एकोणचाळीसाव्या राष्ट्रीय ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धेत नागपूरच्या जान्हवी हिरुडकर हिला एक हजार मीटर स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त झालंय. जान्हवीनं हे अंतर दोन पूर्णांक अठ्ठेचाळीस मिनिटात पूर्ण केलं. हरियाणाची संजना सिंग ही पहिल्या क्रमांकावर राहिली. नुकत्याच लखनौ इथं झालेल्या राष्ट्रीय शालेय स्पर्धेत जान्हवीला दोन सुवर्ण पदक आणि उत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार प्राप्त झाला होता. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. विकसित भारताचं सारथ्य तरुणांच्या हाती असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते उद्घाटन. आणि चॅम्पियन्स ऑफ the earth हा संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांना जाहीर. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
शेवटची गोष्ट.